Hi guys, Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. jay bhim सगळ्यांना, जय संविधान. चला मार्केटला जायचंय, तर मार्केटहून आल्यावर भेटू. चला बाय बाय.
बघा झेंडा घ्यायला आलेलो आहे सोनूला. होय बाय, झेंडा उचल, खाली पडला तो.
हे बघा हे मावल का त्याच्या हातात I love India, भारी ना.
ते ताणतं का बघ.
हा पीठच चांगलं ना, उलट होईल ना त्याला, होईल ना.
मला पण होईल ना ते.
हे होईल तुम्हाला, तुमच्या हातातलं हे येईल.
पण हे बघ ना, नाव गेलेलं आहे बाय, दुसरं घे.
मग दुसरं बघू मग.
तर बघा गाईच घेतोय आपण.
तर आताच मार्केटहून आले गाईच, आणि 2-3 म्हणजे भाज्या नाही घेतल्या आहे, कांदे बटाटे टमाटर मिरचीच घेतली फक्त. गाई गाई आले, 9 वाजता पाणी येणार होतं म्हणून. आणि इथे बघा माझे आता टिफिन, काय गडे त्याचं नाव,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
रोटी स्टोर बॉक्स, म्हणजे डब्बा टाईप मी ते शिवणार आहे, मी दाखवेल तुम्हाला पण. चला पाणी आलं, बोलूया नंतर आपण.
Day
काहीच भेटलोय दुसऱ्या दिवशी. आज व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे, विसरलो होतो, शूट घेतलाच नाही. हे बघा मस्तपैकी मॅगी बनवली आहे मिस्टरांनी आणि खायला बसलोय सगळेच. का हो आज काय?
या आज 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिन. आता शुभेच्छा देणार आहे.
Happy Independence Day.
संध्याकाळ झाली आहे, सकाळपासून साफसफाई करत होतो, भरपूर घर साफ केलं आहे आज पूर्ण. आणि आज संध्याकाळ झाली, आता थोडंसं बाहेर
टाकलाय मी व्हिडिओ,
Happy Independence Day guys.
चाललोय. तर थोडंसं आपण हे बघा मॅगी खाऊया. हे बघा मॅगी बघा, बघू शकता मस्तपैकी दर्ग आणि चहा आहे इथं मस्तपैकी.
इकडे बघा.
Happy Independence Day.
चले सुरू खा.
तर चला पटापट खाऊन घेऊया आणि आपल्याला एका ठिकाणी जायचंय, तर हे सरप्राईज असेल.
आपला व्हिडिओ का
चला भेटूया.
या गाईस, मॅगी खायला मी टेस्ट करतो.
बघा सोनू चित्र काढत आहे मस्तपैकी. कुठलं चित्र काढतो ते दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा मस्तपैकी तयार झाली, 2 रील्स काढले तिने. आणि आता कपड्यांची घडी घालत आहे मस्तपैकी.
छान दिसते का गाईस साडी? कमेंट मध्ये नक्की सांगा. मी सकाळीच घातली होती व्हिडिओ काढायला, पण घरातली आवरावरी चालू होती आणि शूट पण घेता आलं नाही, कारण भरपूर धूळ झालेली. पॉट साफ करायचा होता, बाजूची बेडरूमची गॅलरी साफ करायची होती. भरपूर असं काम केलंय आज दोघं मिळून. काय हो?
येस.
हा, मी असं म्हणणार नाही की मी एकटीने केलंय. कशी वाटते माझी ड्रेसिंग? मी उभी नाहीये, पण साडीचा लुक तर दिसत असेल.
आणि
तर माझी साडी कशी वाटते कमेंट मध्ये नक्की सांगा.
सोनूने बघा काय काढले,
आणि सोनूच्या हातामध्ये बघा काय, बाबा बाबा, हे बघा हार्ट, झेंड्याचा हार्ट.
तिरंगा आर्ट. येस.
आणि हे बघा I love my India. हे बघा फ्लॅग पण आणून ठेवलाय झेंडा परत व्हिडिओ काढण्यासाठी. गाईस कामामुळे दुपारी व्हिडिओ नाही काढू शकलो, भरपूर अशी काम. बघा बोलण्या बोलण्यामध्ये सरळ पॅन्ट उलटी करते राकेशजी.
अरे मी ते काढले
तो वरती ठेव बाळा, झेंडा वरती ठेव,
ए
तर कुठे ठेवू?
चला आता बाहेर जायचं होता प्लॅनिंग, बाहेर जायचा कुठं तरी सरप्राईज सांगितलं होतं मी तुम्हाला, पण कदाचित थोडंसं अंधार पडलं, टाइम झाल्यामुळे आम्ही गेलो नाही.
त्याच्यावर ठेव ना टिपाईवर.
पण आता इथं स्टोअर वगैरे मध्ये जाणार आहे, तर थोडंसं दाखवेल मी तुम्हाला कशासाठी काय दाखवल.
गाईस,
आणि आज भरपूर आमच्या आहे ना कॉम्प्लेक्स मध्ये काहीतरी 4-5 बायकांचे लाडकी लाडकी बहीण योजनेचे पैसे आले गाईस. तर लवकरात लवकर आपल्याला पण अपेक्षा आहे आपल्या अकाउंट मध्ये पण पडले पाहिजे की नाही, वाटते की नाही तुम्हाला? असं वाटतच असेल ना, साहजिकच आहे गाईस. 3000 म्हटल्यामध्ये कोणी नवरा तर देणार नाही पटकन, नवऱ्याला तर आपण मागून मागून थाकतो, तरी पण आपल्याला भेटत नाही. तर कोणाकोणाला अपेक्षा आहे की आपल्या अकाउंट मध्ये यायला पाहिजे, कमेंट करा ना.
मी चित्र काढले. मोर, हे मोर.
काय आहे तो? हा,
थांबा.
आणि हे बघा इथं मोबाईल बघत बसले. काय हो, हलकी फुलकी का तुमची तब्येत आज?
हा गरम गरम आहे.
शी,
आता चालले डॉक्टरकडे, सर्दी जाम झाली. तर चला तर मग भेटू.
बाहेरचा पूर बंद झाला, नाकाचा पूर सुरू झाला का तुमच्या?
येस.
हा, नदीला जो पूर येत होता तो बंद झालाय गाईस, आणि राकेशजीच्या नाकाचा पूर चालू झालेला आहे.
काय हो, तुम्हाला कधी सर्दी नाही होत, मग कशी झाली सर्दी? हा,
तुम्हाला कधी सर्दी होत नाही, काय पण बोलत आहे.
तुम्हाला खरंच नाही होत ना सर्दी?
माणूस आहे, होणार ना,
माणूस आहे होणार? तुम्ही माणूस आहे का?
अरे बघा मोरचे पाय बघा.
मोरचे पाय दाखव. बाबा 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 बाबा, एवढे मोठे.
आणि हे इथे मी पोपट करणार आहे.
हा, त्याच्यावर बसलेला. हे बघा गाईज, आम्ही आले फोटोच्या दुकानामध्ये.
फोटो काढायला फोटो. पहिले 40 रुपयाला कॉफी भेटायची, आता डबल झाले 80.
पासपोर्ट साईजचा. महागाई भरपूर. पासपोर्ट साईज मध्येच फोटो होता माझ्याकडे, त्याच्याच आम्ही कॉफी बनवतोय. कॉफी प्यायची नाही बरं फोटोची. हे बघा सोनू पण आतमध्ये. हे बघा फोटो, सगळे देवाचे फोटो. चला बघूया आपण नंतर. हे बघा माझी ड्रेस.
गाईस, आम्ही आलो आहे आणि मी तुम्हाला बॅक साईड दाखवतो. हे बघा, मम्मी पप्पा मसाज करायला बसली. एकदम शांत बसायचं, तेव्हा बरं वाटतं आपल्याला. आणि आवाज बिलकुल नाही करायचा, एकदम शांत बसायचं. बघा झाला.
My God.
हे बघा, खालती होते.
First expression.
<laughs> कसं वाटलं? मम्मी इकडे बघ एक मिनिट. असं कर, असं असं कर, असं तशी घ्या. हे बघा, मम्मीला किती बरं वाटते. मी पण बसणार आता.
ए बाजूला हो.
मी पण
जवळ नको येऊ, मोबाईल घेऊन तिकडे जा,
बसणार आता याच्यावर.
तिकडे जा. झोपत नाही बघ.
अशी अशी.
पप्पाचं खाली आणि माझं खाली.
हे बघा, मस्त सोनू बसलाय मस्तपैकी. इथं कस्टमर आहे.
बसला आणि चालू
<coughs>
हे बघा, मस्त बॉडी रिलॅक्स झाली. काय हो, अनुभव काय होता फर्स्ट टाइमचा?
खूप छान होता अनुभव. आणि मॅडमला मुलाखत घ्यायची पण मॅडम बिझी आहेत, तर ते बोलले नंतर या कधीतरी.
हा, जोराने बोला.
तर मग
नेक्स्ट टाइम का? चालेल. या मॅडम आहे, बिझी असतात.
पूर्ण body massage अर्ध्या तासाचे 100 आणि 15 मिनिटाचे 50, 15 मिनिटाचे 50 आणि अर्ध्या तासाचे 100.
किती?
पूर्ण body massage होतो व्यवस्थित एकदम बघा.
हे इथे हे बघा, हे पण आहे मस्त धावण्याचं, मस्त आहे. बाकी हे बघा, मस्त आहे पूर्ण.
म्हणजे.
सोनू पण दिसतोय आणि हे पण दिसतोय आणि मी पण दिसते. राकेशजी इकडे बघा. ए राकेशजी इकडे बघा. हे बघा, ही चेअर पण आहे.
कसं वाटलं तुला?
मला बोलायला नाही.
चला जाऊया घरी.
टावल घालले असते.
बरं, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय हिंद, जय भीम.